जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
जैन धर्मियांच्या पर्युषण पर्वा दिवशी नाशिक शहरातील सर्व कत्तलखाने बंद ठेवण्याच्या सूचना नाशिक महानगरपालिकेच्या पशुसंवर्धन विभागाकडून शहरातील सहाही विभाग अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. शुक्रवार आणि शनिवार पर्युषण पर्व असल्याने या दिवशी जनावरांची कत्तल करू नये, तसेच सर्व कत्तलखाने, मांस विक्री दुकानं बंद ठेवून अहिंसा पाळावी, असं आवाहन नाशिक महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. 30 ऑगस्ट आणि 7 सप्टेंबर या दोनही दिवशी पर्युषण कालावधी असल्यानं शासन निर्देशानुसार शहरातील मांस विक्री दुकानं बंद ठेवून कत्तलखाने बंद ठेवावे आणि शासनाच्या आदेशाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याच्या सूचना पशुवैद्यकीय अधिकारी प्रमोद सोनवणे यांनी केली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.